छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा जयघोषात ढोल, ताशा आणि लेझिमच्या गजरात आज पनवेल नगरी दुमदुमली. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे पंच्याण्णव्या जयंतीनिमित्ताने पनवेल महानगरपालिका व लोकसहभागातून भव्य दिव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर, आयुक्त मंगेश चितळे तसेच माजी महापौर डॉक्टर कविता चौतमोल, माजी सभागृह नेते परेश ठाकूर, भाजपचे जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी यांची प्रमुख उपस्थिती होती. सकाळी साडेसात वाजता छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती अश्वारूढ पुतळ्यास मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून व महाराष्ट्र गीतांच्या सादरीकरणानंतर ढोल ताशांच्या गजरात भव्य दिव्य अशा मिरवणुकीची सुरुवात झाली. या मिरवणुकीमध्ये पारंपरिक वेशभूषेमधील महिला विद्यार्थी व विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनचरित्रातील विविध प्रसंगांचे चार शाळांचे चित्ररथ, महापालिकेच्या शाळा व सेंट जोसेफ शाळा, के व्ही कन्या प्रशाळा, महात्मा इंटरनॅशनल स्कूल, आगरी शिक्षण संस्था शाळा, सिकेटी शाळा, रामशेठ ठाकूर इंग्लिश मीडियम शाळा अशा विविध शाळांच्या विद्यार्थ्यांचे तेरा लेझिम पथक, ढोल पथक, बँजो पथक यांचा समावेश होता. छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळ्याजवळून निघालेली ही मिरवणूक हुतात्मा स्मारक चौक ते आदर्श लॉज ते लाईन अळी ते लोकनेते दिबा पाटील प्राथमिक शाळा ते गावदेवी मंदिर, स्वातंत्र्यवीर सावरकर चौक ते बापटवाडा चौक ते महानगरपालिका कार्यालय ते सेवा योजन कार्यालय ते बंदर रोड चौक ते मौलाना आझाद चौक या मार्गाने निघून येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यास मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून या मिरवणुकीची सांगता झाली. Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.